माय, दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या तरी पोरीले घ्याले कोणीच नाही गेलं. आता तिचे बाबा राहिले असते तर ते गेले असते. जेव्हापासून तिचे बाबा गेले तेव्हापासून पोरीले घ्याले कोणीच जात नाही आणि तिचे आप्पा कोण काही येणं जाणं होत नाही गाडीत. आता काय माहीत पोरगी येते का नाही येत तर. पोरीले एखादा फोन गिन लावून विचारू काय येतं का नाही येत तर, का मीच चालली जाऊ उभ्या उभ्या. जेव्हापासून माझी पोरगी लग्न होऊन गेली पूर्ण घरच सुनं सुनं झालं. आता ते पोरगं आहे पण तो काय घरात राहते काय, तो बाहेरच राहते. आणि आता एकटीले काही गमत नाही. म्हटलं दिवाळीच्या सुट्ट्या आहे म्हटलं तर येईन म्हटलं ते घरी म्हटलं, पण तिचा तर पत्ताच नाही, येते का नाही येत तर.
काय झालं बाई, कायचा विचार करून राहिली?
काही नाही बाबा, राधिकाची आठवण येऊन राहिली होती. म्हटलं दिवाळीच्या सुट्ट्यात येते का नाही येत काय माहीत म्हटलं. आता तिचे बाबा गेले तेव्हापासून तिले न्याले कोणीच जात नाही, तेच येते तर म्हणून तिची वाट पाहून राहिली होती.
अहो बाई, एवढा विचार कायले करतं? सकाळी आला होता तिचा फोन, तू घरात नव्हती, मग मीच बोललो तिच्यासोबत. ते म्हणे आप्पा म्हणे मी संध्याकाळपर्यंत येतो म्हणे, चिंकीले घेऊन म्हणे.
हो काय बाबा, येऊन राहिली काय ते? तिचीच वाट पाहून राहिली होती ना मी. मग मी लवकर लवकर जेवण बनवतो, येईन मी पोरगी आता. लवकर लवकर कामाला लागतो मग मी.
हाव हाव, लाग लाग, लवकर लवकर कामाला लाग आणि चांगलं तिच्या मनपसंतचं जेवण बनव, चांगलं तिला आवडलं पाहिजे.
हो बाबा हो, बनवतो ना बनवतो.
ह ह ह ह पोरगी याची अलगच खुशी राहते घरी. आता पाय लागली तिची माय कामाले, हे बनवू का ते बनवू, हे चारू पोरीले का ते चारू. जसं का तिले सासऱ्यात काही खालेच भेटत नाही. हा, तसं गिसं काही नाही आहे, पण मायची मया आहे, बाकी काय आहे.
हो माय, माई पोरगी येऊन राहिली. कायची भाजी करू बाप्पा आता मी? असं करतो, वरण भात करतो आणि मस्त वांग्याचं भरीत करतो, तिला लय आवडते ना. आणि मस्त भाकरी करतो माया पोरीसाठी. आता ते चिंकी येईन ना, चिंकीला वरण भात होऊन जाते, माझी पोरगी मस्त वांग्याचं भरीत आणि भाकर खाईन, तिला लय आवडते वांग्याचं भरीत आणि भाकर. लवकर लवकर करतो माय, नाही तर येऊन जाईन पोरी घरी लवकर लवकर. लवकर लवकर स्वयंपाक करून तयार ठेवतो तिच्यासाठी. आई, आई कुठे गेली? हो माय, हे तर राधिकाचा आवाज होय. माय आली पोरगी. पाय होय माय, आता स्वयंपाकही नाही झाला. काय म्हणन, मी सांगितलं होतं म्हणून फोन लावून म्हणन, आणि तरी म्हणून माझ्या आईनं स्वयंपाक नाही केला म्हणून काय म्हणून पोरगी बाप्पा. माय माया नातीला भूक लागली असेल ना, कसं करू आता? स्वयंपाक करू का तिले जाऊ पहिले भेटाले? पहिले तिले भेटूनच घेतो. आई, आई कुठे गेली वो? आई, आजी कुठे गेली? हा दिसून नाही राहिली ना. आपण आलो आणि ते तर घरातच नाही आहे. आजी, आजी. अव चिंकी, आईले लय काम असते म्हणून तो याची काम करत असते. आता मी नाही आहे ना घरी म्हणून सर्व काम तिलेच करा लागते. काम किम करून राहिली असं नंतर बोलाव ना तर आई आजीले, केव्हा पाचची हाका मारून राहिलो आपण. हा माय आली काय हो मामाई चिंकी, आली काय? ये ये ये. का हो बाई चिंकी, काय म्हणून राहिली होती? ये ना, बस ना. कावा आजी, आम्ही केव्हापासचे हाका पाडून राहिलो, कुठे गेलती तू? हा, आई आवाज देऊन राहिली, मी आवाज देऊन राहिली. अहो बाई, स्वयंपाक करू राहिली होती ना तुमच्यासाठी अंदर, पण स्वयंपाकाला सुरुवातही नाही केली तर तुमची आवाज आली. कशी आहे हो बाई राधिका, चांगली आहे काय? हा हो आई, चांगली आहे ना. ह्या बॅग जरा ठेवून दे बरं तिकडे. हा हा हा, दे, मी अलमारीत ठेवून देतो. तू बस, थकून आली असशील ना, मी तुझ्यासाठी पाणी आणतो, पाणी गिनी पिऊन घे. ह्या पोरीलाही दे पाणी. आली बाप्पा एकदाची घरी. काय गर्दी आहे गाड्यात, लयच गर्दी आहे. आता दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या ना, त्याच्यानं जास्तच गर्दी होऊन राहिली. जागाच नाही भेटून राहिली बसाले. काय दाटून चेपून या लागून राहिलं. हो ना बाई, मला तर जागाही नाही भेटली होती, मी तर उभी उभीच आली. हा माया माया पोरीला जागा नव्हती भेटली. ये बस बस, तू बस बरं, पाणी आणते आजी, पाणी पिऊन घेऊ आपण. ये बस. काय झालं हो माय, कायच्या गोष्टी हो माय दोघी माय लेकीच्या? हा, कायच्या बऱ्याच गोष्टी करू राहिल्या माय दोघी, आम्हाला सांगा ना बाबा. अहो आई, दिवाळीच्या सुट्ट्या नाही लागल्या काय? काय गर्दी आहे बाप्पा गाडीत, का बसायला जागा नाही आहे म्हटलं, उभंच या लागते आणि उभंच जा लागते. हा हो आजी, मला जागा नाही भेटली होती वा आजी. अहो बाई, सगळेच जाते ना दिवाळीच्या सुट्टीत, म्हणून गाडीत गर्दी असते, त्याच्यानं तुम्हाला जागा नसून भेटली. हो बाई, हा राहुल कुठे गेला, दिसून नाही राहिला. हो ना आजी, आलो तेव्हापासून मामा दिसूनच नाही राहिले, कुठे गेले तर? अव बाहेर गेला असन तो, इथंच असन चौकात बसला. त्याला माहित नव्हतं ना तुम्ही येऊन राहिला म्हणून, म्हणून, नाही तर घरातच राहिला असता तुम्ही वाट पाहत. का बाई, ते किरणही आली असेल ना माझी मैत्रीण दिवाळीच्या सुट्टीत, तिचं लग्न झालं ना? हो बाई, ते आली, पण ते दिवाळीच्या सुट्टीत नाही आली. दिवाळीच्या सुट्टीत नाही आली म्हणजे म्हणजे काय म्हणून राहिली आई तू? अहो बाई, तिचं लग्न झालं ना मागच्या वर्षी, हा तर ते बाळंतपणासाठी आली, पोरगं झालं ना तिले. हो का बाई, पोरगं झालं काय तिले? चांगलं झालं बाप्पा. मी नाही काय जेवण जेवण करतो मग जातो जराशी तिच्या इकडे, भेटून येतो म्हटलं तिले. अहो बाई, जाय पहिले जेवण करून घे ना. पाय मला नाही काय तुझ्या आप्यानं सांगितलंच नाही का तू येऊन राहिली म्हणून, मी तुझ्या विचारातच होती आणि ताईनं आता सांगितलं आणि थोड्या वेळाच्या नंतर तू आली आणि मी काही स्वयंपाक केला नाही हो बाई. मी लवकर लवकर स्वयंपाक करतो आणि मग तुम्हाला जेवायला देतो आणि मग तू जाय त्या मैत्रिणीला भेटायला. बरं बरं आई, कर स्वयंपाक. मी काय म्हणतो, मी पोळ्या टाकून देतो ना मग, भाजी तूच कर, मला तुझ्या हातची भाजी ना लय आवडते. तू भाजी करून घे, मी पोळ्या टाकून देतो, लवकर स्वयंपाक होऊन जाते. काय बरं बाई, पोरीची माया, पोरगी घरात आली ना तर म्हटलं असं वाटते का जसं कायच करावं कायच नाही. नाही बाई, तू बस, मी पोळ्या टाकतो आणि मी भाजी करतो, मी सगळं करतो, तुला करावंच लागते. तुझ्या सासरी कोण आहे करणेवालं? तू इथं आराम कर, मी लवकर करतो स्वयंपाक आणि लवकर देतो तुम्हाला जेवण करायला. हां काय बाई, मी करू लागतो ना, लवकर लवकर होऊन जाईन ना पटापटा.
हे पाय, मी म्हणतो ना करतो म्हणून. करा करा, गोष्टी करा दोघी मायले की मी आत्ता येतो स्वयंपाक करून. आईची माया वेगळीच असते बापा, आईसारखं कोणीच नसते.
बाई, केव्हा आली तू?
अमाय, मामा आले ना. मामा, मामा, कुठे गेलते तुम्ही? केव्हा बादचा आलो आम्ही, तुम्ही तर घरातच नव्हते.
अहो बाई, मी तर गेलो होतो चौकात. तुम्ही येऊन राहिले म्हणून मला माहीत नाही, नाही तर मी आलो असतो स्टँडवर तुम्हाला घ्यायले. मला माहीतच नाही, मला आईने नाही सांगितलं आणि आपणही नाही सांगितलं, कोणीच नाही सांगितलं मला तुम्ही येऊन राहिले म्हणून.
अरे राहुल, आईलेच कुठं माहीत होतं? मी सकाळी फोन लावला होता तर आपण उचलला होता. आणि तुला माहीत तर आहे, आप्पाला ह्या वयात काही आठवण राहते काय? त्याईनं आईला आता सांगितलं. आईलेच तर माहीत नव्हतं, ते आई गेली गडबडीत गडबडीत स्वयंपाक करायला.
हाव ना, म्हणून तर म्हटलं मला कोणी सांगितलं काहून नाही, नाही तर मी आलो नसतो का माझ्या भाषेला घ्यायले.
खोटं बोलता मामा तुम्ही. तुम्ही कायले आले असते आम्हाला न्याले? हा, खोटं बोलता तुम्ही. तुम्ही गावाला तर नाही आले आम्हाला न्याले.
अहो बाई, मी कामावर गेलतो ना म्हणून यानं नाही झालं मग. आज सुट्टीवर होतो म्हणून घरी भेटलो तुम्हाला, नाही तर मी काय घरी असतो काय बाई? घरी पाहा लागते ना.
हा राहुल, काम कसं चालू आहे रे? हा, बरं चालू आहे काय?
हो हो ताई, चांगलं चालू आहे ना, चालू आहे चांगलं.
मामा, मला दुकानातून घेऊन द्या ना. मला खाऊ घेऊन द्या ना तुम्ही दुकानातून.
<laughs> याच्यासाठी मामाची आठवण येऊन राहिली होती है ना? चल चल चल, तुला दुकानातून घेऊन देतो. काय घेतो तू? बिस्किटचा पुडा घेतो काय? चल चल, तुला बिस्किटचा पुडा घेऊन देतो.
नाही, मला चॉकलेट पाहिजे, मला चॉकलेट पाहिजे, मला बिस्किटचा पुडा नाही पाहिजे.
बरं बरं, चल तुले चॉकलेटच घेऊन देतो आणि बिस्किटचा पुडाही घेऊन देतो, दोन्ही घेऊन देतो.
हा हा, होई ना बात. चला मामा मग, चला बरं, लवकर लवकर चला बरं.
येतो ताई, मी हिला घेऊन येतो. हा.
हा हा, जाय घेऊन ये तिला, दुकानातून देऊन ये. ते वाट पाहून राहिली होती ना, ते दुकानासाठीच आठवण येऊन राहिली होती तिला तुई.
काय झालं होतं? एकच तर भाषी आहे मी. हा, मला काय दोन चार भाषी आहे काय? एकच तर आहे. हा, आणतो ना, तिला घेऊन येतो, तिला दुकानातून चांगलं काही घेऊन देतो.
घरी आलं तर किती चांगलं वाटते. असं वाटते का आपण जसं तुरुंगातून बाहेरच निघालो की काय. फक्त बाबाची कमी आहे, बाकी काहीच नाही. बाबाची खूप आठवण येते. बाबा राहिले असते तर दिवाळीला सर्वात पहिले तेच आले असते घ्यासाठी पहिले. आपण आता आता काय आहे, जेव्हा जिवंत असतो तेव्हा आपण त्यांना खूप त्रास देतो आणि गेल्याच्या नंतर त्यांची आठवण करतो.
अरे आली काय आमची चिमणी? आली काय? आणि ते कुठं गेली चिंकी, कुठं गेली?
अरे आप्पा, कुठे गेलते तुम्ही? या ना, बसा ना. आम्ही केव्हा पाच चाललो, तुम्ही तर घरातच नव्हते.
अहो राधिका, कुठं जाणार आहे हो बाई? इथंच बसलो होतो बुड्या बाडेसोबत गोष्टी करत, गमून नाही राहिलं होतं तर बसलो तिथं.
हो काय, इथेच बसले होते का तुम्ही? सगळे आप्पा मिळून गोष्टी करून राहिले असं नाही ना?
नाही ना हो बाई, आता गमत नाही तर बुढे बाडे कुठं बसन? बसतो एका ठिकाणी इकडे तिकडे जाऊन एखादी झाडामाडाखाली, मग करतो आपल्या पहिलेच्या गोष्टी. हा, ते जाऊ दे. सकाळी बाई तुझ्या फोन आला होता ना, तर मी नाही काय सांगायचं विसरलोच म्हटलं तू यायले.
सांगितलंच नाही म्या. ते तुया विचार करून राहिली होती म्हणे, पोरगी येते का नाही येत म्हणे दिवाळीले म्हणे. तेव्हा मला आठवण आली, म्हटलं गड्या पोरीचा आता फोन आला होता सकाळी आणि म्या तर इले सांगितलंच नाही म्हटलं. मग गडबड दडबड गेली ते स्वयंपाक करायला.
<laughs> काय हो आप्पा, तुम्ही आईले गडबड करायला लावली. सांगून द्यायला पाहिजे होतं लवकर. आता पहा बरं, ते अंदर येऊन नाही देत मला स्वयंपाक करायला. आता एकटीच करतो म्हणते, भाजी करतो म्हणते आणि सगळं करतो म्हणते. तिले म्हटलं भाजी तू करून घे आणि पोळ्या मी करतो म्हटलं, नाही करू दिला तिनं मला. आता पहा बरं, बसली मी एकटी. ते चिंकी चालली गेली राहुल सोबत आणि आई चालली गेली स्वयंपाक करायला. आता बसली मी तर तेवढ्यात तुम्ही आले. बरं झालं तुम्ही आले, एकटीच बसली होती मी.
हा, एकटी बसली होती काय मग बाई? आलो ना मग मी गोष्टी करायले. चल, केला असन तू आईनं स्वयंपाक आणि मस्त आता आपण जेवण गिवण करून घेऊ आणि मस्त गप्पा मारू.
हो आप्पा, हो हो, गप्पा मारू ना आपण, मस्त गप्पा मारू. पहिले जेवण करून घेऊ आणि पाहतो बरं मी आईले तिकडे कामात काही मदत गिदत लागून राहिली असेल तर करू लागतो म्हटलं थोडंसं काम.
हां हां, जाय ना बाई, जाय जाय, करू लाग तिले काम करू लाग. एकटीच करते, पूर्ण घराचं काम एकटीच करते. हा, तिच्याकडून काही आता एवढं होत नाही. आता तिलाही म्हातारपण येऊन राहिलं ना हळूहळू.
बरोबर आहे ना आप्पा, करू लागतो मी आईले मदत करू लागतो.